रावण हे नाव घेताच आपल्याला एक शब्द आठवतो, विनाश. पण खरं सांगायचं तर रावण म्हणजे फक्त विनाश नव्हे, तो रक्षा होता आणि सुरुवातही. त्याच्या दुष्कर्मामुळे आणि अहंकारामुळे त्याचा सर्वनाश झाला. लोक फक्त त्याचा अंत ओळखतात, पण त्याची सुरुवात ही सर्वात दिव्य होती, कारण तो जन्मला होता साक्षात ब्रह्मदेवाच्या वंशात. त्याचं नाव होतं दशानन. रावणाच्या काही रहस्यमयी गोष्टी ज्याचा उल्लेख रामायणात नाही, ज्याने न जाणो किती पाप केले, स्वतःच्या भावालाच लंकेतून बाहेर काढलं, परस्त्रीवर, साक्षात जगदंबेवर वाईट नजर टाकली. त्याच्या दुष्कर्मामुळे त्याचा नाश झाला. पण लक्षात ठेवा, जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं. बालपणापासून आपण ऐकत आलो आहे की रावण हा एक राक्षस होता. ही आहे ज्ञानाची एक बाजू. या कथेत आज आपण रावणाची दुसरी बाजू पाहणार आहोत. रावण हा कोण होता? तो कुठल्या वंशाचा होता? मृत्यूशय्येवर असताना रावणाने लक्ष्मणाला काही रहस्यमयी गोष्टी सांगितल्या होत्या. रावण संहिता आणि शिव तांडव स्तोत्र यांची निर्मिती कशी झाली, ज्याने संपूर्ण नवग्रहांना बंदिस्त केलं होतं. साक्षात शनिदेव रावणाच्या पायाखाली होते. त्याच्या अहंकारामुळे त्याचा अंत झाला. व्हिडिओच्या शेवटी आपण हेही जाणून घेऊ की आजही रावण जिवंत आहे का? आजवर झालेला नाही किंवा यापुढेही होणार नाही असा महान शिवभक्त रावण याच्या कथेला आपण सुरुवात करूया. रावणाने आपल्या सामर्थ्याने आणि शक्तीने तीनही लोकांवर आपलं अधिपत्य गाजवलं होतं. त्याने यमराजालाही पराभूत करून बंदिस्त बनवलं होतं. रावण हा ब्राह्मण होता. तो साक्षात ब्रह्माजीच्या वंशातला एक होता. रावणाचे वडील हे महान ऋषी होते. त्यांच्याकडूनच रावणाने शास्त्र आणि वेदांचं ज्ञान मिळवलं आणि त्या ज्ञानामुळेच त्याला महान ज्ञानी, महान पंडित असं म्हटलं जाऊ लागलं.
रावणाने कुंभकर्ण आणि विभीषण सोबत ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली होती. त्याने हजारो वर्ष तप केलं आणि प्रत्येक 1000 वर्ष संपल्यानंतर आपलं एक डोकं स्वतः कापून ब्रह्मदेवाला अर्पण करत असे. रावणाने असं 10 वेळा केलं, पण ब्रह्मदेव त्याची भक्ती आणि त्यागाने प्रसन्न झाले आणि रावणाला त्याच्या भावांना वरदान मागायला सांगितलं. रावणाने अमृतत्वाचं वरदान मागितलं, मृत्यूवर विजय मिळवण्याचं वरदान मागितलं. अमरत्व हे सृष्टीच्या नियमाच्या बाहेर आहे, याचं वरदान मी नाही देऊ शकत. तेव्हा रावणाने काही अटी ठेवल्या. मृत्यूचं भय त्याला कधीच नव्हतं. त्यांनी देवदेवता, यक्ष, किन्नर यापासून मला मरण येऊ शकत नाही असं वरदान मागितलं. परंतु त्याने आपल्या अहंकारात मानव आणि वानर याचा उल्लेख केला नाही, त्यांना क्षुल्लक समजलं आणि त्याचा हाच अहंकार त्याचा मृत्यूचं कारण बनलं. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणत त्याला हे वरदान दिलं आणि दान देताना ब्रह्मदेवाने त्याला अमृत दिलं, जे रावणाच्या नाभीमध्ये स्थापित केलं गेलं. पण त्याचवेळी एक चेतावणीही देण्यात आली. हे अमृत फक्त अग्निबाणाने नष्ट होऊ शकतं आणि अग्निबाण हा केवळ साक्षात विष्णूंजवळ आहे असं सांगितलं. म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंशी कधीच शत्रुत्व घेऊ नकोस हेही सांगितलं. रावणाचा भाऊ कुंभकर्ण देवाचं आसन म्हणजेच इंद्रासन मागणार होता, पण त्याच वेळी ब्रह्मदेवाची मानस कन्या मा सरस्वती ही त्यांच्या जिभेवर विराजमान झाली आणि त्यांच्या तोंडातून इंद्रासन या शब्दाऐवजी निद्रासन असा शब्द बाहेर पडला. त्यामुळे कुंभकर्णाला झोपेचं वरदान मिळालं. ब्रह्मदेवाने क्षणाचाही विलंब न करता तथास्तु म्हणत त्याला वरदान दिलं. शेवटी विभीषणाने आयुष्यभर प्रभू श्रीरामांची सेवा आणि भक्ती करण्याचं वरदान मागितलं. ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि आनंदाने त्याला हे वरदान दिलं. रावणाला शास्त्र आणि 4 वेद याचं सखोल ज्ञान होतं, म्हणून तो महापंडित, महाविद्वान आणि महाज्ञानी म्हणून त्याची ओळख होती. तो भगवान शिवांचा अत्यंत मोठा निस्सीम असा महाभक्त होता. एकदा शिवभक्तीत तल्लीन झालेल्या रावणाने शिवांना थेट लंकेत आणण्यासाठी कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला.
जेव्हा रावणाने पर्वत उचलला तेव्हा भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या अंगठ्याने पर्वत खाली दाबला. रावण त्या पर्वताखाली दबला आणि वेदनेने ओरडू लागला आणि त्या क्षणी त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने शिवांची माफी मागण्यासाठी आपल्या हजारो हातांपैकी एक हात तोडला आणि त्या हातातील नसांपासून वीणेचे तार तयार केले. वीणा तयार करून तो शिवांना स्तुती अर्पण करू लागला. त्या काळात रावणाने शिवतांडव स्तोत्र लिहिलं, एक अद्भुत आणि शक्तिशाली स्तोत्र, ज्यामुळे भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले. शिवांनी त्याला चंद्रहास नावाची तलवार दिली आणि त्या दिवसापासून रावणाला सर्वात मोठा शिवभक्त म्हणून मानलं जाऊ लागलं. रावणाला एक महान पंडित का म्हटलं गेलं आहे याचं उदाहरण पाहूया. असं म्हणतात, ही कथा फार कमी लोकांना माहीत आहे. रावणाशी युद्ध सुरू करण्यापूर्वी भगवान श्रीरामांनी एक यज्ञ करण्याचा निश्चय केला. तो यज्ञ होता विजय मिळवण्यासाठी. तो यज्ञ करायचा होता भगवान शिवांच्या कृपेने आणि त्याच ठिकाणी रामेश्वरम येथे शिवलिंगाची स्थापना झाली. पण प्रश्न असा उभा राहिला, या यज्ञासाठी योग्य पंडित कोण? कारण हा साधा यज्ञ नव्हता, हा होता युद्धाचा यज्ञ आणि त्यात शिवभक्त आणि वैष्णव दोन्ही परंपरेचं ज्ञान असणारा पुरोहित हवा होता. तेव्हा जामवंत म्हणाले, महाराज, या सृष्टीत असा एकच व्यक्ती आहे जो महान शिवभक्तही आहे आणि वैष्णवही आहे. तो आहे महाविद्वान महाज्ञानी रावण. सगळे आश्चर्यचकित झाले. ज्यांच्याशी युद्ध सुरू करायचं आहे त्यांनाच यज्ञाचं पुरोहित करायचं? पण राम म्हणाले, तुम्ही माझा प्रस्ताव घेऊन जा. रामजीच्या आज्ञेने जामवंत रावणाकडे निघाले. तेव्हा रावणाने अत्यंत आदरभावाने त्यांचा सत्कार केला आणि अतिथी धर्म पाळला. जामवंत म्हणाले, राम तुमच्याशी युद्ध करणार आहे, मात्र त्याआधी श्रीराम यज्ञ करू इच्छितात, परंतु यज्ञासाठी योग्य असा पुरोहित मिळत नाहीये. या यज्ञाचे पुरोहित तुम्ही व्हाल का? त्यावेळी रावणाने अत्यंत प्रसन्न मनाने होकार दिला.
तेव्हा रावणाने काही प्रश्न केले. हा यज्ञ लंकेच्या सर्वनाशासाठी आहे का? रावणाच्या पराभवासाठी आहे का? तेव्हा जामवंताने काहीही न लपवता हो असं उत्तर दिलं. जामवंत पुन्हा म्हणाले, तुम्ही या यज्ञाचे पुरोहित व्हाल का? काही वेळ विचार करत रावणानं उत्तर दिलं, मी फक्त जिज्ञासा म्हणून तुम्हाला प्रश्न विचारले, नाहीतर एका पंडिताच्या दारावर आलेल्याला मी कधीही खाली हात वापस पाठवू शकत नाही. हा माझा धर्म नाही. मी तुमच्यासोबत येईल आणि त्यांचा यज्ञ हा यशस्वीपणे पूर्ण करेल. हे ऐकताच जामवंतसुद्धा आश्चर्यचकित झाले. त्यानंतर त्यांनी नवग्रहांना आदेश दिला. त्यानुसार नवग्रहांनी आपली जागा धारण केली आणि मुहूर्त निघाला. सकाळी जामवंत परतीच्या वाटेवर निघाले तेव्हा त्यांनी आदरपूर्वक त्यांचा निरोप घेतला. त्यानंतर रावण अशोक वाटिकेत गेला आणि जगज्जननी मा सीता यांना सर्व काही सांगितले. हा यज्ञ मा सीतेशिवाय पूर्ण होऊ शकत नव्हता याची जाणीव रावणाला झाली होती. त्याने मा सीतेला सांगितलं, मी अपूर्ण पूजेचा पंडित किंवा भागीदार बनू शकत नाही. त्यासाठी उद्या तुला माझ्यासोबत त्या ठिकाणी यावं लागेल. असं म्हणतात, प्रभू श्री रामचंद्र यांच्यापेक्षाही तेजस्वी असं रूप रावणाचं होतं. दुसऱ्या दिवशी पंडिताची वेशभूषा, डोक्याला तिलक धारण करून तेजस्वी रावण तेथे आला. या कथेचा भाग 2 आपण पुढच्या भागात नक्की पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा Manohar Katha Studio channel. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.